नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, हे मिक्सर नवीन आणलं आहे, पण मग आता दोन तीन महिने झाले होते आणि नेमकं आज सकाळ सकाळ मिक्सर बिघडून गेला. चालू ह्याच्यातच त्याच्यामध्ये जाळ वगैरे निघाला. तर मग आता नवीन मिक्सर काढलेला आहे आणि हे आपलं पार्सल मी मागवलं होतं, ते पार्सल आलं आहे. म्हणलं चला आता तुमच्यासोबत शेअर करू काय आहे ते. तर मी इथं राख्या मागवलेल्या आहे आणि खरंच खूप छान राख्या आहेत, डिझाईन वगैरे पण तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की सांगा. खरंच खूप सुंदर राख्या आहेत. मला वाटलं पण नव्हतं की एवढ्या सुंदर राख्या असत्या. हे एकशे ऐंशी रुपये डझन अशा राख्या आहेत, कारण मी मीशोवर पाहिल्या आणि लगेच बुक केल्या. बाहेर पण जाणं होत नाही जास्त हॉटेलमुळं, त्याच्यामुळं मग बुक करून टाकल्या. आज आहे सोमवार आणि इथं मी गणपतीची पूजा केलेली आहे, हळदी कुंकू अक्षदा वाहून, कारण आपण कोणचीही पूजा अभिषेक करताना अगोदर गणपतीचा करत असतो. इथं परत अन्नपूर्णा मातेची पूजा केलेली आहे. आपण महादेवाला शिवमूठ कसे वाहतो काय ते आज पाहणार आहोत. आपण इथं अन्नपूर्णाची पण वस्त्रमाळ वगैरे हळदी कुंकू अक्षदा होऊन पूजा केलेली आहे. आणि महादेवाचा मी इथं अभिषेक करून घेतला. मागच्या वेळेस मी दाखवलं होता अभिषेक कसा केला काय पंचामृतने. इथं मी पूर्ण अष्टगंध भस्म वगैरे लावून घेतला आणि आपण अर्धांगी पार्वती म्हणून एक साईडला हळदी कुंकू थोडंसं महादेवाला व्हायचं, अक्षदा हे वस्त्रमाळ वगैरे वाहून घेतली. आणि श्रावण महिन्यात सोमवारची सगळ्यापेक्षा थोडी विशेष सेवा असं प्रत्येकाला वाटत असतं त्याच्या. आणि इथं मी नैवेद्यासाठी डाळिंब वगैरे ठेवला आहे. अभिषेक केल्यावर घरात असं म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. आणि माझी ही महादेवाची पिंड खूप लक्की आहे. ह्या पिंडीवर माझा इतका अभिषेक झालेला आहे. आपलं रामेश्वरला झालेला आहे, महाबळेश्वरला झालेला आहे, आपलं भीमाशंकरला झालेलं आहे, आपलं जेजुरी गडावर झालेलं आहे. केंद्रातून जिकडं जिकडं अभिषेक वगैरे असतात, मेळावे असतात, तर मी अगोदर खूप जायचे. हे तर मी शिवमूठ व्हायली आहे. इथं आपल्याला शिवमूठ वाहताना म्हणायचं, शिवा शिवा महादेवा, सासू सासरे दिरा भाया, ननन ननन जावा, असं म्हणायचं महादेवाला. परत शिवमूठ वाहते रे देवा, माझी शिव तिळाची शिवमूठ वाहते रे देवा, अखंड सौभाग्य कडेला जावा, असं आपण शिवमूठ वाहताना म्हणायचं असतं. आणि इथं नंतर मग मी बेलाचे पानं वगैरे इथं अष्टगंध वगैरे लावून ठेवले होते. आणि ते असे ओम नमः शिवाय म्हणा किंवा तुम्ही तुम्हाला जो महादेवाचा मंत्र येत आहे तो म्हणा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनानं मृत्युमोक्षामृता, असं म्हणत जर तुम्ही महादेवाला जर बेल व्हायला आणि हा बेल जर तुम्ही धुवून जे आजारी व्यक्ती आहेत, शुगर पेशंट वगैरे ते त्यांना दिले तर त्यांचा शुगर कंट्रोल होतो. तुम्ही हा नक्की उपाय करून पहा, कारण खरोखरच पॉवरफुल हा उपाय आहे. आता आमच्या घरामध्ये तीन पेशंट आहे शुगरचे, पण मग सर्वांना हा या उपायाने फरक पडतो. तरी आता आपण आर लवथवती विक्राळ ब्राह्मणी माळा, ऋषिकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओळ भावारती ओळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळशीत कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेळाळा. विभूतीचे उधळशीत कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उम्मा वेळाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओळ भावारती ओळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य मंथन सागर पे केले, त्या माझी अवचित हलाल उठले, ते त्या असुरपणे प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओळ भावारती ओळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय. व्याघ्राभर फणीवर सुंदर मदनारी, प्रचांग मोहन मुझे सुकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओळ भावारती ओळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. परत देवीची आरती घ्यायची आपण. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वंदे तारक संजीवनी जय देव. अशी आपण आरती वगैरे करायची आणि घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वातावरण वाटतं सगळं केल्यावर. अगोदर आपण गणपतीची आरती करून घेतली, मग महादेवाची केली, देवीची केली, नंतर स्वामींची केली. म्हणजे आपल्या घरात जे देवता आहेत त्यांची आपण आरती करणं गरजेचे आहे, कारण आपले गुरु आहेत, ब्रह्मा विष्णू महेश आहे, दत्तात्रयांची केली आहे, परत श्याम महाराजांची आरती केली आहे.
असं पूर्ण देवतांची आपण रोजची आरती वगैरे करायची, अभिषेक करायचा. त्याच्यामुळं आपले आपण काय करतो, घरातले देव तसेच ठेवतो आणि बाहेर इकडं तिकडं फिरत बसतो, इकडं जा तिकडं जा. पण तुमच्या आसपास जवळ मंदिर असेल महादेवाचं तर तुम्ही सोमवारी जाऊ शकता. अगर रोज जरी तुम्ही एक लोटा जल घालण्यासाठी जरी गेले तरी पण चालन, पण मग अगोदर तुम्ही घरातले देवपूजा वगैरे करा. घरातले देव लोक देव घेतात, महिना महिनाभर तसेच ठेवतात, देवांना बघत नाही काही नाही. त्याच्यामुळं पण आपल्या संसारात अडचणी भरपूर येतात. नोकरीत, धंद्यात, प्रत्येक गोष्टीत आपल्याला अडचण येत असते. त्याच्यामुळं आपण जर आपल्या घरातच देवांवर धूळ तशीच पडलेली आहे, साफसफाई वगैरे नाही केली तर मग तसे तर आपल्या आयुष्यात पण मग तसंच होतं. त्याच्यामुळं अगोदर आपण देवांची पण पूजा पाठ सगळं केलं पाहिजे. आजच्या दिवशी रोज जरी नाही झालं तरी आजच्या दिवशी अकरा अध्याय शिवलीलामृत हे जर पठण करा. तुम्ही जर एक्केचाळीस दिवस शिवलीलामृतचं जर पठण केलं तर तुमचे कसलेही अडचणी दूर होतात. त्याच्यामुळं शिवलीलामृत हे रोज एक अकरावा अध्याय हा वाचला पाहिजे. याच्यामुळं आपले भरपूर अडचणी आहेत ते दूर होतात, आपले प्रश्न सुटतात. इथे स्वामींची आरती वगैरे केली. पहा, खूप स्वामी पण कसे पाहत आहेत लक्ष देऊन, आपण आरती करतोय ते करतोय तर, कारण स्वामींचं प्रत्येक गोष्टीवर लक्ष असतं, आपण काय करतो काय नाही घरामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पूजा कशी वाटली काय, नक्कीच तुम्हाला मी सांगन. भरपूर जण म्हणतात महादेवाची पिंड ताई तुमची जुनी आहे, पण माझ्यावर म्हणजे इतके ते महादेवाच्या पिंडीवर अभिषेक.